नेरळ रेल्वे स्टेशनमधून कल्याण रस्त्याकडे जाण्यासाठी असलेल्या मार्गावरील लहान पूल धोकादायक बनला आहे. या पुलावरून मोठ्या प्रमाणात वाहनांची वाहतूक दिवसभर सुरू असते. त्या पुलावर आज असंख्य खड्डे पडले असून या पुलाच्या दुरुस्तीकडे जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे लक्ष नसल्याचे दिसून येत आहे. जिल्हा परिषदकडून सातत्याने त्या पुलाच्या दुरुस्तीबद्दल कोणत्याही प्रकारची कामे प्रस्तावित करण्यात आलेली नाही आणि दुरुस्ती सुद्धा केली जात नाही. आता पावसाळा सुरू झाला असून या कमी उंचीच्या पुलावरून दरवर्षी पुराचे पाणी वाहून जात असते. मात्र धोकादायक बनलेल्या या पुलाची दुरुस्ती पूल कोसळल्यानंतर जिल्हा परिषद करणार आहे काय, असा प्रश्न टॅक्सी संघटनेकडून अध्यक्ष नरेंद्र कराळे यांनी उपस्थित केला आहे. Karjat Liveसाठी संतोष पेरणे, कर्जत.